येत्या काळात भाजप एक नंबरचा पक्ष राहील, वनमंत्री ganesh naik यांनी हे वक्तव्य केलंय. ठाणे, Navi Mumbai, Dombivli, Palghar, Ulhasnagar ची zilla parishad आमच्याकडे राहील, असा विश्वास त्यांनी व्यक्त केलाय. गणेश नाईकांनी Eknath Shinde पुन्हा एकदा कुरघोडीचा प्रयत्न केलाय का, असा सवाल त्यामुळे उपस्थित होतोय. मित्रपक्षांचा सन्मान राखत एक नंबरचा पक्ष बनवू, असंही त्यांनी म्हटलेलं आहे.
Navi Mumbai bhayandar येथे भारतीय जनता पक्षाच्याच नेतृत्वाखाली त्या ठिकाणी महापौर पद आहे. Kalyan Dombivli मध्ये सुद्धा यावेळेला भारतीय जनता पक्षच त्या ठिकाणी नेतृत्वावर आहे. मी विश्वासानं सांगतो की भविष्य काळामध्ये म्हणजे मित्रपक्षांना काय आम्ही काय कमी लेखत नाही, परंतु मित्रपक्षांचा सन्मान आणि त्याच्यामध्ये भारतीय पक्षाचा जनता पक्षाचा एक नंबरचा सन्मान होण्यासाठी आपल्याला सगळ्यांना कार्यरत राहायचं आहे.